या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
मिरजपूर्व भागात मतदान सकाळच्या सत्रात संत गतीने तर दुपारनंतर मतदानासाठी गर्दी. पाहू आमचे STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरजपूर्व भागातील सलगरे, बेळंकी, कदमवाडी, चांड्रावाडी, संतोषवाडी, मल्लेवाडी, एरंडोली, आरग, बेडग या गावात सकाळच्या सत्रात मतदान संत गतीने चालू होते. सकाळी 10पर्यंत मतदारांचा अल्प प्रतिसाद दिसून आला. उन्हाच्या तीव्रतेमुळे मतदारांनी दुपारनंतरच घरातून बाहेर पडण्याचे पसंत करून दुपारनंतर प्रत्येक बूथवर गर्दी दिसून येत होती.
सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आज आहे. सलगरेमध्ये माननीय युवक नेते तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वावर आज खरं बघितलं तर आज संजय काकाला प्रचंड मतानं आज इथं वातावरण एवढं निर्मिती झाली आहे की विरोधकांचा बूथसुद्धा म्हणजे ओसड पडलेत.
आज सलगरमध्ये विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचे मतदान केंद्रावर आम्ही कार्यकर्ते काम करत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा मतदारांचा प्रतिसाद आहे. सलगरमध्ये किमान 70%च्या पुढं विशालदादा पाटील यांना मतदान होणार आहे निश्चित.
आज मल्लेवाडी गणेशनगर येथे सार्वत्रिक निवडणूक 2024 यासाठी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्या मल्लेवाडीमध्ये तिन्ही वार्डामध्ये मिळून साधारणतः 2400च्या आसपास मतदान झाले आहे.
आज 2024 लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाचा दिवस 7 मे. आज मतदान ज्या नागरिकांना आम्ही विनंती करतो आहे की आपण उत्स्फूर्तपणे मतदान करून भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आज आपण सर्वांनी मनापासून विकासाला मदत करण्यासाठी, विकास भागाचा विकास करण्यासाठी, जिल्ह्याचा विकास करण्यासाठी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.